थालीपीठमध्ये कांदा, कोथिंबीर आणि पांढरे तीळ जास्त वापरले म्हणजे थालीपीठ छान असं होतं असं नाही, तर अशा पद्धतीचं सिक्रेट वाटण करून नऊ ते दहा इन्ग्रेडियंट्स असे वापरलेले आहे. जी सिक्रेट चटणी केलेली आहे त्यापासून तयार होणारं थालीपीठ हे अगदी चवीला भन्नाट असं होतं. त्याचबरोबर उन्हाळ्यातील उष्णतेचा विचार करून शरीरामध्ये थंडावा निर्माण करण्यासाठी आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. त्याच सर्व दृष्टीने आपण आज ही पौष्टिक रेसिपी केलेली आहे. उन्हाळ्यातील उष्णता कमी करून शरीरामध्ये थंडावा निर्माण व्हावा यासाठी यामध्ये पुदिना असेल, अद्रक असेल, जिरं असेल किंवा वेगवेगळे आपण सिक्रेट पदार्थ यामध्ये वापरलेले आहे. त्यामुळे आजची ही रेसिपी अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्सही मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या अगोदर देखील आपण खूप सारे वेगवेगळे थालीपीठचे प्रकार पाहिलेले आहेत, ते देखील तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. त्याचबरोबर खूप छान असं आपलं हे थालीपीठ बनवून तयार झाले. या थालीपीठसोबत तुम्ही दहीसोबत सर्व करू शकता. खूप सारे सलाड असेल किंवा पापड असेल, लोणच्याची जी कोवळ्या कैरीचं लोणचं आहे पंधरा ते वीस दिवस टिकणारं, त्याची देखील रेसिपी मी या अगोदर यूट्यूबवर अपलोड केलेली आहे, ती देखील पाहू शकता. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल कैरीचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी अगोदर आपण एक सिक्रेट चटणी करणार आहोत. यामध्ये शरीरातील उष्णता घालवणारे खूप सारे इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड करत आहोत. सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे यामध्ये पुदिन्याचा वापर करत आहोत. कैरी आणि पुदिन्याचं कॉम्बिनेशन अगदी छान असं आहे, त्यामुळे हे थालीपीठ चवीला छानच असे होतात. पंधरा पुदिन्याची पानं घेतलेली आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता अगदी बहुगुणी असा आहे, शरीराला खूप सारा फायदा कढीपत्त्यापासून होतो, त्यामुळे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. त्यानंतर अद्रक घेतलेला आहे, त्याचबरोबर एक ते दीड चमचा धने घेतलेले आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा जिरं, जिऱ्यामुळे देखील आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण होतो, त्यामुळे या ठिकाणी जिरं नक्कीच वापरा. त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपण झाकण लावून छान असं हे कोरडं सुकं वाटण तयार करून घ्यायचं आहे. या वाटणामध्ये वापरलेला प्रत्येक इन्ग्रेडियंट्स आपल्याला घ्यायचाच आहे, कोणताही इन्ग्रेडियंट स्किप न करता छान असं आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे वाटण तयार झाल्यानंतर आपलं जे थालीपीठ आपण यापासून तयार करणार आहोत ते थालीपीठ चवीला अतिशय छान असे लागणार आहे. त्यामुळे हे वाटण करताना प्रत्येक साहित्य या ठिकाणी यूज करा. हे पहा, अगदी छान असं सुकं आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर कैरीची आपण हे थालीपीठ करत आहोत, त्यासाठी एक कैरी किसून घेतलेली आहे. कैरी किसताना ती कैरी आंबट घेऊ नका, शक्यतो थोडीशी आंबट गोड अशी कैरी घ्या. त्यानंतर आपण जे सिक्रेट चटणी वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये टाकणार आहोत.
त्यानंतर एक मोठ्या साईजचा दोन कांदे घेतले होते. या ठिकाणी थालीपीठ करताना तुम्ही कांदा शक्यतो जास्त बारीक कापू नका, थोडासा जाडसरच ठेवा. त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये अगदी एक चमचा हळद देखील वापरणार आहोत. हळद तुम्ही स्किप देखील करू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपण फुटाणा डाळ जी आहे ती छान अशी आपण मिक्सरमध्ये वाटून त्याचं पीठ करून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही डाळीचं पीठ जर घेतलं तर थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये घ्या. त्यानंतर एक वाटी आपण या ठिकाणी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रोस्टेड चना डाळीचं पिठामुळे अगदी छान अशी चव या पिठाला येते, त्यामुळे शक्यतो बेसन पिठाऐवजी रोस्टेड चना डाळ जर तुम्ही आणली तर तिचं पीठ हे मिक्सरमध्ये वाटून तयार करून घ्या. त्यानंतर आपण सर्व इन्ग्रेडियंट्स आपण अगोदर व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, याशिवाय यामध्ये आणखीन कोणतं एखादं पीठ तुम्हाला आणखीन दुसरं टाकायचं असेल ते देखील यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. छान असं आपल्याला हे पीठ यामध्ये मिक्स केल्यानंतर मीठ टाकणार आहोत. अगदी लहान साईजचा चमचा आहे तो दीड चमचा एवढं मीठ एवढं मी मीठ यामध्ये टाकत आहे. हे पहा, अगदी लहान साईजचा चमचा आहे. त्यानंतर आपण मीठ देखील यामध्ये अगोदर व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण याची छान अशी कणिक मळून घेणार आहोत. हे पहा, आता ज्वारीचं पीठ आपण यामध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. अगदी थोडंसं अर्धीच वाटी पाण्याचा वापर मी या ठिकाणी केलेला आहे आणि छान घट्टसर असं पीठ मळून घेणार आहे. पाणी एकदम न टाकता थोडं थोडं करून टाका, परंतु मी अर्धी वाटी एवढंच पाणी घेतलं होतं, त्यामुळे ते एकाच वेळेस टाकलेलं आहे. कारण कैरी आपण जी किसतो त्या कैरीमध्ये देखील पाणी असतं, त्यामुळे पाणी वापरताना थोड्या क्वांटिटीमध्ये वापरा, आवश्यकता वाटल्यास पुन्हा वापरा. हे पहा, अर्धी वाटी पाण्यामध्ये आपलं हे पीठ अगदी व्यवस्थित असं मळून तयार होणार आहे, कारण आपल्याला ही कणिक मळताना पूर्णपणे घट्टसर अशीच मळून घ्यायची आहे. हे पहा, छान घट्टसर अशी कणिक मळून झालेली आहे. या वाटीच्या मापाने मी अर्धी ते पाऊण वाटी एवढं पाणी वापरलं होतं. थालीपीठ करण्यासाठी आपलं पीठ कणिक मळून तयार झालेली आहे. आता छान असे आपण गरमागरम याचे थालीपीठ तयार करणार आहोत. हे थालीपीठ करण्यासाठी आपल्याला एक सुती रुमाल लागणार आहे. रुमाल शक्यतो पांढऱ्या रंगाचा घ्या. सुती रुमालावर छान असे पातळ हे थालीपीठ आपण थापून घेणार आहोत. आता रुमाल घेतलेला आहे, त्यावर अगोदर आपल्याला पाणी टाकायचं. रुमाल घेताना ओला करून घ्यायचा आहे, पाण्यामध्ये तो भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपण यावर अगोदर पांढरे तीळ टाकणार आहोत. हे पहा, साधारणतः आपल्याला थालीपीठ किती लहान साईजचे किंवा मोठ्या साईजचे करायचे त्या अंदाजानुसार तुम्हाला हे पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर रुमालवर अगोदर पांढरे तीळ टाकायचे. वरून पांढरे तीळ वापरले की थालीपीठ हे दिसायला देखील छान लागतात, त्यामुळे मी थालीपीठ करताना देखील पुन्हा एकदा पांढरे तीळ वापरणार आहे. त्यानंतर यावर आपण हे थालीपीठ व्यवस्थित थापून घेणार आहोत. हे थालीपीठ थापताना तुम्हाला पाण्याचा हात लावून छान असे थापून घ्यायचे. थालीपीठ शक्यतो जास्तीत जास्त पातळ असे करा. जेवढे जास्त तुम्ही पातळ थापून घेशाल तेवढे थालीपीठ तुमचे चवीला अगदी छान असे लागतात. त्यामुळे थालीपीठ थापताना पूर्णपणे पातळ असे थापून घ्या. हे पहा, अगदी पाण्याचा हात लावून छान असं आपण हे पातळ थालीपीठ तयार करून घेत आहोत. या अगोदर आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ पाहिलेले आहे. काकडीचं थालीपीठ असतील किंवा मिक्स डाळीचे थालीपीठ असतील, असे वेगवेगळे थालीपीठ पाहिलेले आहे. या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीचे कैरीचे थालीपीठ एकदा नक्कीच करून पहा. उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीचं थालीपीठ आणि त्यासोबत द अगदी थंडगार दही असेल, लोणचं असेल किंवा गूळ असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या लाल चटणी असेल, चिंचेची चटणी असेल, कशासोबतही खाल्लं तरी हे थालीपीठ अगदी चवीला छान असं लागतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे थालीपीठ सर्वजण आवडीने खातात. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीचा हे थंडगार साजूक तुपातलं छान असं पातळ आणि चविष्ट हे थालीपीठ एकदा नक्कीच बनवा. अगदी चवीला कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्कीच कळवा. छान असं साजूक तुपामध्ये आपण हे लालसर रंगावर थालीपीठ भाजून घेत आहोत. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलामध्ये देखील भाजू शकता. हे पहा, अगदी छान असं झालेलं आहे. हे थालीपीठ भाजण्यासाठी गॅसचा फ्लेम हा हायेस्ट ठेवायचा आहे. मोठ्या आचेवर छान असं हे थालीपीठ तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी पातळ असं हे थालीपीठ आपण भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर दिसायला तर छानच दिसत आहे, त्याचबरोबर चवीला देखील हे भन्नाटच झालेलं असणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं थालीपीठ एकदा नक्कीच बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि अशाच भरपूर टिप्ससहित रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपी मिस करू नका. त्याचबरोबर माझ्या जर रेसिपी आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना एकदा नक्कीच शेअर करा. हे पहा, छान असं थालीपीठ तयार झालेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या प्रकारचे थालीपीठ पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. या ठिकाणी मी तुम्हाला दोन थालीपीठ तयार करून दाखवत आहे. अगदी गरमागरम थालीपीठ चवीला छानच लागतात. या थालीपीठसोबत या अगोदर मी अगदी थंडगार आणि वड्या पडणारं दही कसं बनवायचं, जमवायचं ते देखील मी यूट्यूबवर शेअर केलेले आहे. ती देखील दह्याची रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. त्याचबरोबर कैऱ्या सध्या पक्क्या झालेल्या नाही, परंतु अगदी कोवळ्या कैरीचं लोणचं देखील पंधरा ते वीस दिवस टिकणारं लोणचं कशा पद्धतीने तयार करायचं त्याची देखील मी या अगोदर रेसिपी यूट्यूबवर शेअर केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. ह्या थालीपीठसोबत ते थंडगार दही आणि अगदी ते लोणचं चवीला छान लागतं, त्यामुळे या रेसिपीसोबत त्या दोन्ही रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलवर पाहायला विसरू नका. हे पहा, अगदी छान असं आपण हे साजूक तुपातलं आपलं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. अगदी छान असं दिसत आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. थालीपीठ कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अगदी छान असं दिसत आहे. आता आपण हे गरमागरम थालीपीठ एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. थालीपीठची रेसिपी आपली बनवून तयार झालेली आहे. आता आपण दुपारच्या जेवणासाठी गरमागरम ही थाळी तयार करू. त्यासाठी आपण जे तयार करून घेतलेलं छान असं हे थालीपीठ आहे ते ठेवलेलं आहे. त्यासोबत मी या अगोदर जी दह्याची रेसिपी पाठवली होती ते दही छान असं फेटून घेतलेलं आहे. त्यासोबत आपण सलाडमध्ये काकडी आणि टोमॅटो ठेवत आहोत. त्यानंतर पापड भाजलेला आहे, उडीद डाळीचं पापड भाजलेलं आहे आणि जे कोवळ्या कोवळ्या कैरीचं लोणचं मी तयार केलेलं आहे ते देखील ठेवलेलं आहे. अगदी छान असे आपली ही थाळी बनवून तयार झालेली आहे. थाळी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि उन्हाळ्यामध्ये तुमच्याकडे आज कोणता बेत आहे हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. हे पहा, अगदी छान अशी ही थाळी, चमचमीत, साधी, सोपी परंतु पौष्टिक अशी ही थाळी उन्हाळा स्पेशल आज आपली बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि उन्हाळा स्पेशल एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.